विजापूर रोड परिसरातील श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशालेत शिवजयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली.
इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी प्राचार्य डी डी गाजरे तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी शिक्षण विस्ताराधिकारी अशोक भांजे यांची प्रमुख उपस्थिती होती. पल्लवी माळी, शालिनी जगताप, राधिका माने, समीक्षा बिराजदार, राजनंदिनी पाटील यांनी शिवरायांच्या जीवनावर, कार्यावर आपल्या भाषणातून प्रकाश टाकला. आदिती काटमोरे हिनं शिवगर्जना म्हटली. यावेळी शिवाजी महाराजांच्या जीवनावर नाट्याचं सादरीकरण झालं. प्रमुख पाहुणे अशोक भांजे यांनी यावेळी मार्गदर्शन केलं, तर डी डी गाजरे यांनी अध्यक्षीय भाषण केलं. या उपक्रमाबद्दल संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा निर्मलाताई ठोकळ, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विपिन ठोकळ, उपाध्यक्ष सचिन ठोकळ, सचिव भिकाजी गाजरे, संचालिका शिल्पा ठोकळ यांनी सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांचं अभिनंदन केलं.